नमस्कार. तर आज मी आलेली आहे अ, ठाण्याच्या हिरानंदानी मेडोज जवळ लोकपुरमच्या अगदी समोर असलेल्या या निहारिका मैदानावर. निहारिका कनाकिया कॉम्प्लेक्सच्या बाजूला असलेलं हे निहारिका मैदान आणि इथे भरलेलं आहे हॅण्डलूम हॅण्डिक्राफ्ट कन्झ्युमर प्रोडक्ट एक्सपो, म्हणजे एक भव्य एक्झिबिशन, भव्य प्रदर्शन आहे. आणि या प्रदर्शनामध्ये तुम्हाला खूप वेगळ्या युनिक गोष्टी पाहायला मिळणार आहेत, त्याची खरेदी तुम्ही करू शकणार आहात. सो मी जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला डायरेक्ट आता या प्रदर्शनाकडे नेते. चला. या प्रदर्शनाची सुरुवात आणि अ, तुमचं स्वागतच सुंदर अशा खूप छान रंगीबेरंगी फुलांनी होतं. या प्रदर्शनाचे आयोजक आहेत स्मितहास्य आणि स्मितहास्याच्या स्मिता पुरोहित आता माझ्या बरोबर आहेत. नमस्कार स्मिता ताई.
नमस्कार.
अ, खूप छान आहे, म्हणजे अ, सुरुवातच आणि स्वागतच रंगीबेरंगी फुलांनी झालेलं आहे. पण मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की प्रदर्शनाला सुरुवात करणार आहे, मी सगळ्या प्रेक्षकांना घेऊन जाणार आहे, पण त्याआधी मला तुम्हाला विचारायचं आहे की स्मितहास्य म्हणून तुम्ही अनेक प्रदर्शनं आजपर्यंत आयोजित केलेली आहेत, तर त्याचं वैशिष्ट्य आणि किती वर्ष झाली आहेत या प्रदर्शनात?
एकोणीसशे ब्याण्णव पासून हे एक्झिबिशन सुरू केलेले आहेत. आधी स्मॉल म्हणजे आम्ही शंभर रुपयापासून स्टॉल दिले आहेत. तर आता सगळं वाढत चाललेलं आहे, त्यामुळे आता वाढत आहे. पण एकोणीसशे ब्याण्णव पासून नॉन स्टॉप एकोणीसशे चोवीस म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत मी एक्झिबिशन करते. ह्या ग्राउंडला आता आपण एक्झिबिशन केलेलं आहे. इथे जवळजवळ आठ वर्षानंतर हे ग्राउंड ओपन झालेलं आहे आणि आपलं हे पहिलंच एक्झिबिशन आहे. इथे आपण हॅण्डलूम, हॅण्डिक्राफ्ट, कन्झ्युमर प्रॉडक्ट असे विविध प्रकारचे स्टॉल्स पण दिलेले आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे ज्या स्टॉलधारकांचे दुकानं नाहीत, ज्यांचे नाही त्यांना आपण इथे म्हणजे चान्स दिलेला आहे आणि त्यांना प्लॅटफॉर्म दिलेला आहे आपण असं आहे. आणि तुमचं तर आम्ही खूपच म्हणजे तुमच्या थ्रू आम्ही आता बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचणार आहोत, त्यामुळे त्याचा मला खूप आनंद आहे. आणि तुम्ही पण असे व्यवस्थित हे करा. अजून काही विचारायचं?
नक्की, धन्यवाद स्मिताताई. अ, आता आम्ही सगळी प्रदर्शनाला भेट देतोच आणि खरोखर छान आयोजित केलेलं आहे. आणि तब्बल आठ वर्षांनी निहारिका मैदानावर हे प्रदर्शन भरतंय. या प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे पंधरा जानेवारी पंधरा जानेवारी पासून तेवीस फेब्रुवारी पर्यंत, म्हणजे जवळजवळ आता बघा ना, आपल्याकडे महाकुंभमेळा आहे आणि तो जसा चाळीस दिवसांचा, तसं म्हणजे चाळीस दिवस हे प्रदर्शन आहे.
बरोबर.
हो.
नक्की. आणि सकाळी अकरा वाजता प्रदर्शनाला सुरुवात होते, रात्री साडे नऊ पर्यंतची वेळ आहे प्रदर्शनाला. नक्की भेट द्या. पुन्हा एकदा मी पत्ता सांगितलं, पण हिरानंदानी मेडोजच्या जवळ निहारिका मैदानावर हे प्रदर्शन भरलेलं आहे. चला आता आपण बघूया आम्ही.
चला.
धन्यवाद. तुम्ही आता अ, जरा आपण इकडे असं बघूया. चिनी मातीची भांडी ही अ, कोणत्याही प्रदर्शनाचं एक वैशिष्ट्य असतं आणि आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भांडी असते, त्यामध्ये चिनी मातीची अशा प्रकारची रंगीबेरंगी भांडी तर ही आकर्षणाची गोष्ट असते, आकर्षणाचा बिंदू असतो. त्यामुळे विविध प्रकारचे कप्स असतील, बरण्या असतील किंवा छान टी सेट आहेत, छान वेगवेगळे बाउल सेट आहेत, डिश सेट आहेत. आणि मला इथली ही गोष्ट खूप आवडली. हे बघा, दोन कप्स एक केली आणि असं छान ट्रे जो प्लेट म्हणून सुद्धा युज करू शकता. अशी युनिक क्रॉकरी इथे तुम्हाला पाहायला मिळेल. सो दाखवशील, खूप छान रंग आहेत आणि या प्रदर्शनाची सुरुवातच अशी रंगांनी होते. मस्त. आता थोडंसं उजव्या बाजूला इकडे जाऊया आपण. सो इथे ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे आपल्या घर सजवायला आवडत असेल, सगळ्यांनाच आवडतं, सगळ्या महिलांना आवडतं आणि आजकाल पुरुष सुद्धा त्यामध्ये मागे नाहीयेत. त्यामुळे आर्टिफॅक्ट्सनी तुम्हाला सजवायचं असेल, अं, वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घरामध्ये ठेवायच्या असतील तर एक खूप छान कॉर्नर या प्रदर्शनाला हा आर्टिफॅक्ट्सनी भरलेला आहे की ज्यामध्ये अं, वेगवेगळ्या ह्या मूर्ती असतील किंवा अशा प्रकारचा आर्टिफॅक्ट्स आहेत, छोटी छोटी झाडं आहेत. आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा आजकाल घरामध्ये धबधबा ठेवणं किंवा वाहतं पाणी या खूप अ, एक वेगळं स्थान आहे आणि त्यासाठी हा एक छान असा वॉटरफॉलचा छान कॉर्नर प्रदर्शनात भरलेला आहे. आणि याची प्राइस, मला याची किंमत आइए, नमस्कार, आइए यहाँ पर. अच्छा, ये अ, कहाँ से है आप, कहाँ से ये सब लेके आए?
हमारा हरियाणा का है, रानीखेत, दिल्ली के बॉर्डर के पास।
हाँ, कहाँ से है आप और अ, इसकी खासियत क्या है और प्राइस कहाँ से स्टार्ट?
तो स्टार्टिंग आपका है पंद्रह सौ रुपये से स्टार्ट है और ट्वेंटी टू थाउजेंड तक का है।
पंधराशे पासून बावीस हजार पर्यंतचे वेगवेगळ्या प्रकारचे वॉटरफॉल्स तुम्हाला इथे. हा,
ओनली गार्डन वगैरह बाहर कहीं भी आप लगा सकते हो, कोई इसमें दरअसल कोई शिकायत का कोई काम नहीं है। अच्छा प्रोडक्ट में बढ़िया प्रोडक्ट है।
बढिया बरोबर. Thank you, thank you. असं दाखवशी, याच्यावर थोडासा आपण फोकस घेऊया. हा. असं बस छोटासा, म्हणजे घरात ठेवण्यासाठी छोटेसे किंवा तुमच्या गार्डन असेल घरामध्ये, गॅलरी तुमची बाल्कनी मोठी असेल तर तुम्ही असे मोठे वॉटरफॉल सुद्धा ठेवू शकता.
आता आपण थोडं इथे जाऊया. प्रदर्शनामध्ये ज्या वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि बऱ्याच गोष्टी प्रदर्शनात अशा आपल्याला मिळून जातात ज्या इतर कुठे दुकानात कधी कधी मिळत नाहीत, तर अशा प्रदर्शनांमध्ये मस्ट असलेले काही स्टॉल्स सुद्धा इथे आहेत. जसं तुम्ही बघू शकता की मसाजरचा एक वेगळा स्टॉल आहे इकडे. ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर मसाजर्स इथे उपलब्ध आहेत. असे हे छोटे नाईट लॅम्प्स किंवा घरगुती उपयोगाच्या वस्तू असतील त्यांनी सुरुवात आहे. ओके, सो बघू शकता की अगदी गोटू ज्वेलरी जी आहे ती गोटू ज्वेलरी सुद्धा एक स्टॉल आहे. आता थोडंसं पुढे येऊया आपण. हा एक स्टॉल आहे. आप कहाँ से है भैया?
भागलपुर से।
भागलपुर से है. आपके स्टॉल की खासियत क्या है?
हमारे पास सारा हॅण्डलूम आएगा।
हॅण्डलूम है. हाँ जी, ये हॅण्डलूम का ही एक्झिबिशन है. और हे काय हे ताग्या
ये धागा ये मीटर बाय मीटर आता है। ये
मीटरवर तुम्ही, आणि किती रुपये मीटर?
ये टू हंड्रेड पर मीटर है।
हा
कोई सा भी लो, इसमें टू हंड्रेड पर मीटर है। ये खादी मटका में आएगा, ये फाइव हंड्रेड पर मीटर है।
हाँ. अच्छा, वा, म्हणजे दोनशे रुपये मीटर, पाचशे रुपये मीटर मध्ये तुम्हाला खूप छान कापड मिळणार आहे. आणि साडी आहे.
साड़ी भी हमारे पास, ये देखो, ये कॉटन सिल्क आएगा।
हा
ये पहला वाला ऑफिस वेयर डेली वेयर साड़ी है कॉटन सिल्क में।
हा,
दूसरा वो महेश्वरी है, वो भी रखता हूँ मैं।
ओके,
दूसरा हमारा मधुबनी है।
भागलपुरी मधुबनी आहे. Sarathi Digital या आमच्या पेजवरनं तुम्ही हे फेसबुक लाईव्ह पाहताय आणि आम्ही तुम्हाला हे छान ठाण्यामध्ये भरलेलं प्रदर्शन दाखवतोय. सो आमच्या Sarathi Digital या पेजला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त जणांमध्ये शेअर करा की जे सगळे जण इथे प्रदर्शन बघायला येऊ शकतात आणि भरपूर खरेदी आपल्या घरासाठी, आपल्या स्वतःसाठी करू शकतात. क्या है ये?
ये हमारे भागलपुरी हॅण्डलूम साड़ी है कॉटन सिल्क में, ये ऑफिस वेयर डेली वेयर और छोटा पार्टी
भागलपुरी साडी. आणि अगदी म्हणजे हो, आपल्याला आजकाल असं झालं की ऑफिसमध्ये सुद्धा आपण साडी नेसतो, फक्त फंक्शनला असं नाही. तर खूप छान आहे, एलिगंट साडीज आहेत. क्या है प्राइस?
ये फिफ्टीन हंड्रेड का आएगा। ये एटीन हंड्रेड का मधुबनी सिल्क के जो एटीन हंड्रेड का, ये फिफ्टीन हंड्रेड का, ये थाउजेंड का आएगा।
हाँ,
ये मटका
हजार बाराशेच्या रेंज मध्ये खूप छान साड्या आहेत.
हजार से स्टार्टिंग है, थाउजेंड से स्टार्टिंग
अच्छा, अब और मत निकालिए, और निकालने के लिए ये सारे आएंगे आपके स्टॉल पे तो आपको बहुत सारा ये मटेरियल निकालना है यहाँ पे. खूप छान साड्या आहेत, जरी काठाच्या असतील किंवा प्लेन एलिगंट साड्या, नो बॉर्डर साडी आजकाल ट्रेंडमध्ये आहेत, अशा विविध साड्या. भागलपुरी स्टॉल आहे हा.
आता इथे तुम्ही बघू शकता की इथे असे छान खाद्यपदार्थांचे सुद्धा स्टॉल आहेत. आणि अजून एक अ,
Jaipur hand block
Jaipur hand block,
bedsheet दोहर फुल रजाई।
हाँ, ये सब जयपुर से है. और अ, क्या है रेंज आपके पास? ये मतलब मिनिमम कीमत क्या है, किस प्रोडक्ट की है?
ये ये दोहर आया,
ये दोहर है, ये सिंगल दोहर है.
सिंगल दोहर है, ए सी नॉन ए सी सब चलेगा, प्योर माल पर आएगा, पूरा डाई कलर आएगा, नेचुरल कलर, कोई केमिकल नहीं है।
हाँ, नॅचरल कलर आहे.
बाइक साइड आएगा मशीन को कितनों करिए इसको कर लीजिए, ठंडा रहेगा,
हा, एकदम मऊ आहे, खूप सॉफ्ट सॉफ्ट आणि नॅचरल.
ये आएगा आपको डबल सिंगल वाला आएगा।
अच्छा,
ये किसी ब्रांड में जाइएगा मैडम, वहाँ आपको
ये कितने का है? टू थाउजेंड फोर हंड्रेड का है ये सिंगल.
सिंगल, इसमें आपको डबल आएगा, आपको थ्री
अच्छा, और बेडशीट भी है. बेडशीट्स का क्या है स्टार्टिंग रेंज?
ये आएगा आपको नाइन फिफ्टी से स्टार्ट है।
नाइन फिफ्टी, नऊशे पन्नास. ये डबल बेडशीट है और कवर के साथ है, दो पिलो कवर है. डबल बेडशीट साडे नऊशे रुपयापासून स्टार्ट आहे.
ये आएगा आपको ब्लैक प्रिंट, ये नॉर्मल
ब्लॉक मलमल फॅब्रिक आहे. वाव,
पूरा डाई टेबल आएगा।
खरंच मस्त आहे.
ये बाईस सौ का आएगा मैडम।
लुक अँड फील खूप छान आहे ह्या सगळ्या स्टॉलचा, त्यामुळे नक्की ह्या स्टॉलला सुद्धा भेट द्या तुम्ही, खूप छान.
ये आएगा कोल्ड, जिसको कंफर्टर बोलते हैं।
हा, अच्छा,
जैसे एसी में बैठे हैं, कूल लग रहा है, इसको डाल लीजिए,
हाँ हाँ, अच्छा, ओ hand block.
ये
Wow, thank you. Okay, so मी इथे बघू शकता त्यांनी डिस्प्लेला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी लावलेल्या आहेत. आणि आता आपण थोडेसे पुढे जाऊया. सो हे काही असे मोठे स्टॉल्स सुद्धा आहेत, म्हणजे इकडे तुम्हाला अ, छान अ, मखमली गालीचे हे अ, ये कहाँ से है आप? यूपी से, बिहार से है आप? यूपी से, सॉरी, यूपी, हाँ, यूपी से है आप.
बिहार
और अ, क्या है मतलब प्राइस रेंज कहाँ से कहाँ तक है?
प्राइस प्राइस कम से कम बारह सौ रुपये का है,
कम से कम बारह सौ रुपए का है.
ज़्यादा से ज़्यादा
अच्छा, वाव, हे सुद्धा तुम्ही बघू शकता फुल गालीचे आजकाल घरामध्ये आपण, आणि अगदी लाईट वेट आहेत, त्याच्यामुळे तुम्ही घालून काढू शकता, परत ठेवू शकता. मस्त आहे. छान कलर. पुढे जाऊया.